नमस्कार शेतकरी मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनाच्या सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. राज्य शासनातर्फे सर्व जिल्ह्यांसाठीचा निधी वितरित करण्यात आला आहे व तसेच सविस्तर अपडेटचा शासन निर्णय सरकारने जारीसुद्धा केला आहे, ज्यामध्ये संजय गांधी निराधार योजना व वयोवृद्ध शेतमजुरांना अर्थसहाय्य दिले जाते. या संदर्भात सविस्तर अपडेट जाणून घेऊ. जर आपल्याला सुद्धा या योजनेचे पैसे मिळाले नसतील तर हा व्हिडिओ स्किप न करता बघा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, शासन निर्णय असा आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी जानेवारी व फेब्रुवारी महिन्याकरता 2024 करिता अनुदानाचे वाटप. मित्रांनो, दिनांक 8 फेब्रुवारी 2024चा हा शासन निर्णय आहे. यामध्ये सन 2023-24च्या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी 117,18,62,000 रुपये व भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये 46,74,70,000 रुपये एवढी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. ज्यामध्ये सदरचा निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे जानेवारी व फेब्रुवारी 2024 या कालावधीकरिता वेतन, दूरध्वनी, पाणी व वीज, पाणी, प्रवास खर्च, कार्यालयीन खर्च या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयासोबतच्या विवरणपत्राद्वारे निधी वितरित करण्यास यासाठी मान्यता देण्यात येत आहे. व तसेच सर्व विभागीय आयुक्तालय यांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या विवरणपत्र प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे. ज्यामध्ये सर्व विभागासाठी निधी हा वितरित करण्यात आला आहे, ज्यामध्ये तुम्ही इथे लिस्ट बघू शकता व तसेच इथं खाली वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्यासाठी जो निधी देण्यात आला आहे तो इथे आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ मिळाला नसेल तर लवकरात लवकर आपल्या खात्यावरती या योजनेचे पैसे हे आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, अतिशय माहितीपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतली. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.